आज केला होता पिझा. रेग्युलर पिझा नव्हता केला आज मी, कुल्हड पिझा केला होता. साहित्य तेच लागणार आहे जे आपल्याला रेग्युलर पिझ्झासाठी लागते, तेच सगळं साहित्य आहे. वेगळं काहीच घेण्याची गरज नाही आहे. पद्धत पण तशीच आहे, फार काही वेगळं करायची गरज नाही आहे. कुल्हडला असं सगळीकडे बटर लावून घ्यायचं आहे. तिन्ही पण बाऊल मी व्यवस्थित बटर लावून कोट करून ठेवते आहे. पिझ्झा बेस घेतला आहे, त्याचे असे छोटे छोटे आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहे. एवढा पिझ्झा बेस लागणार नाही आहे मला, मला थोडासाच लागेल. जेवढा पाहिजे तेवढाच मी छोटे छोटे तुकडे करून घेते आहे. असे मध्यम आकाराचे तुकडे करायचे, खूप छोटे पण नाही करायचे आणि खूप मोठे पण नाही. म्हणजे पिझ्झा खाताना तोंडामध्ये ते चव आली पाहिजे पिझ्झा बेसची, म्हणून एवढे तुकडे पाहिजेत. पनीरचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतले. पनीर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, आवडत असेल तर नक्की घाला. त्याचे पण असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले आहेत. त्याला एकसारखं कापून घेतलं आहे. चौकोनी आकारामध्ये कांदा घालून घेतला आहे बाऊलमध्ये. शिमला मिरची घालून घेतली आहे चौकोनी आकारामध्ये कापलेली. स्वीट कॉर्न घालायचे आहेत. बारीक कापलेलं पनीर घालून घ्यायचं आहे. ब्लॅक ऑलिव्ह घालायचे आहेत. पिझ्झा टॉपिंग घालायचं आहे. ऑरिगॅनो घालून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स घालायचे आहेत. टोमॅटो सॉस घालायचा आहे. मेयोनीज घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. मीठ घालण्याची गरज नाही, कारण सगळ्या याच्यामध्ये सॉसमध्ये, मेयोनीजमध्ये, सगळ्या याच्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे मीठ घालण्याची गरज नाही. आता कुल्लडमध्ये पिझ्झाचे क्यूब्स घालून घेतले आहेत. वरतून ह्या सगळं मिक्स केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. चीज घालायचं आहे, मोझरेला चीज. हे नसेल तर तुम्ही डाईस आणून ते खिसून ते पण घालू शकता. परत वरतून भाज्या घालायच्या आहेत. परत चीज घालून घ्यायचं आहे. खूप जास्त चीज नाही भरत आहे मी, फुल भरलं तर मग ते मेल्ट झाल्यानंतर सगळं बाहेर पडतं. ब्लॅक ऑलिव्ह घातले आहेत, ॲलेपिनो घालून घेतली आहे वरतून. दुसरं पण कुल्लड असंच तयार करून घ्यायचं आहे. त्याला पण वरतून व्यवस्थित चीज घालून घ्यायचं आहे. चीज खूप जास्त घालण्याची गरज नाही आहे. याला पण असं ॲलेपिनो घालून घेते. ब्लॅक ऑलिव्ह ठेवून घ्यायची एक. इकडे पाणी उकळायला ठेवलं होतं, पाण्याला उकळी आली आहे, त्यात आता हे कुल्लड ठेवून घेते. त्याला झाकण ठेवून एक पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. पंधरा मिनटं झाले आहेत. माझ्याकडे एक थोडंसं उरलं होतं बॅटर, म्हणून मग मी छोटंसं एक कुल्लड होतं त्याला पण परत मी भरून त्यात ठेवलं होतं. पंधरा मिनटानंतर आपला कुल्लड पिझ्झा तयार झाला. वरतून चिली फ्लेक्स घालायचे, तुम्हाला पाहिजे असेल तर ऑरिगॅनो परत वरतून पण घालू शकता. आपला पिझ्झा तयार झाला आहे. थोडा वेगळा प्रकार आहे, बघा करून छान लागतो. बाहेर जर खायचं म्हटलं तर हे एक कुल्लड पिझ्झा आपल्याला दोनशे रुपयाला मिळतो. घरात अगदी कमी याच्यामध्ये होऊन जातो. तुम्ही करून बघा, सगळ्यांना आवडेल. वेगळा प्रकार आहे.